Hello, good morning. आता आम्ही जातोय मॉलमध्ये. मी, सागर आणि आमचे दीर.
अजून एक सागर वळंजू, दोन सागर वळंजू आणि एक अक्षय वळंजू.
हां, तर आम्ही
आणि हे माझा मित्र राहता गौरव साटम, त्याला फोन करून नाही, संध्याकाळी दुपारी करतो.
मला आधी वाटलं की आम्ही मॉलमध्ये जातोय, पण आम्ही आज अंधेरीच्या डीमार्टमध्ये जातोय.
मुंबईमध्ये मी पहिल्यांदाच बाईकवरनं फिरतोय.
आमच्या नवीन घराला लागणाऱ्या वस्तूंची आम्हाला खरेदी करायची होती, म्हणून आज आम्ही चाललोय अंधेरीच्या डीमार्टला. हे बघा, दोन सागर वळंजू तिकडे पार्किंगला गाडी लावून आता इकडे डीमार्टमध्ये येतोय.
बराच सामान आम्ही घेतलं. आता पडदे बघू गेलो. कोणते घ्यायचे? बेडचा कलर कसला आहे?
बेड व्हाईट, पण हे ह्याच्यात नाही, 7 फुटात नाही. हे बघ, हे 7 फुटात, हे वरचेच आहेत दोन.
पडदे घेतलं, सोफा कवर, अजून बेडरूमसाठी.
हे बघ.
5 फूट आहे ना, पण 7 फूट होया.
कसं कळलं 5 फूट?
सागर, अरे कामाक कधी बसून लागलं?
तू पाडून गेलं म्हणून कामाक खरं नाही माझा.
घडी कर नीट हा.
मला वाटतं एवढा बरोबर होणार त्या.
5 फूट, 7 फूट घे रे. आम्ही आमच्या हॉलसाठी ह्यो पडदो सिलेक्ट केला.
मला उघडून बघा.
सेम असणार. सागराक सगळी येऊन विचारतो.
नाही, फॉरेनर इल्ली.
फॉरेनर इल्ली, ती विचारत होती, हाय बाऊल खंय गावतत. तेंका वाटला की होय कामाक आसा.
हे बघ ना.
घडयेत तशें घालतस तू, वाटतलाच तेंका तसा.
दुसरा सेटच दिसतो.
एकच आहे.
हो.
बघ ना, दुसरं असणार कुठेतरी. सागर, टेडी घेऊचो होतो.
कोणा?
माका टेडी गिफ्ट तू देऊक ना. रडा मी.
हो, टेडी बिअर.
रडा मी.
चप्पल बघ पडते.
सागर बरा गायब होतो आणि मध्येच काहीतरी असं चांगलं घेऊन येतो. आता आमचं बरंच सामान घेऊन झालंय.
आमची सगळी खरेदी झालीच होती आणि आम्ही बिलिंग काउंटरला आलो होतो. तर तिथे मिळाल्या मला ह्या माझ्या सबस्क्रायबर. ह्या काकी कोल्हापूरला राहतात. माझा नवरा तर सगळ्या कामात एक्सपर्ट आहेच, पण माझ्या दिरांनी आम्हाला खूप हेल्प केली.
तू काय कामाक ठेवूया काय रे? तू काय कामाक ठेवूया? माझे धीर आमच्या संसाराक हातभार लावतात. पाते घेऊन चालले. तिकडे आमचे धीर आमची वाट बघतात. पुढे काय बघणार नाही. आता आम्ही त्यांच्या पुढे येईल. दोघे पाठी बघतात, आम्ही त्यांना क्रॉस करून पुढे येईल. येता येता आम्ही शिंपले आणि मांदेली घेऊन येलो. आता शिंपले उकडत ठेवतले आणि मांदेली फ्राय करतले. हाय सागर मांदेली साफ करतात, तोपर्यंत मी वाटप काढून घेते.
आता बोला नको, मांदेली पाटणा कापतात आणि पुन्हा कापतात. माका जशी येता तशी मी कापतलोय. खाऊ गावल्याशी म्हटलं नाही तर लगेच कमेंट मध्ये चालू होतं, पाटणा कापा आणि खुंडा कापा.
शेपटीच नाही असं.
<laughs> नाही, बोलणारे माझे मित्रच आहेत म्हणा, म्हणून मी वाईस त्यांना बोलतोय. आपण काय एक्सपर्ट नाही हो, आमका मासे खाऊ गावल्याशी म्हटलं. किती होत?
लाईट लावू.
चार झाले.
तीन. एक जरा लाईट लाव जरा.
दुपारी जेवक जरा लेटच झाला होता. मग आम्ही मस्त जेवण वगैरे आराम केलो आणि संध्याकाळी उठून चहा पिली, थोड्या वेळाने आंबो कापून खाल्लो आणि मग रात्रीच्या जेवणासाठी मी बुर्जी बनवले.
आज रात्रीच्या जेवणासाठी बुर्जी भाकरी बनवली आहे. इकडे दुपारचा शिंपल्याचा सार.
मग काय नाही घेतो.
हॅलो, आम्ही जेवलो वगैरे आणि थोडासा इकडे बिल्डिंगच्या खाली फिरा गेलो. किती वाजले? रात्रीचे 11:30 वाजले. खूप कंटाळा येलेलो. म्हटलं सागरला सांगितलं की चल आपण थोडासा फिरून येऊया.
अक्षय दातांचा दवाखाना.
<laughs>
या दातांचा क्षय होऊ शकत नाही. अक्षय दातांचा दवाखाना.
आणि आजचा दिवस तसो शांततेतच गेलो ना.
Bye bye.
चला, बाय बाय, गुड नाईट.
झोपायला.